नणदी येथील ग्रामपंचायत सभेत गोंधळ, ग्रामसभेत चक्क ग्रामपंचायत सदस्याने केला दारूच्या नशेत राडा. चिकोडी तालुक्यातील नणदी ग्रामपंचायतच्या वतीनं व राज्य शासनाच्या आदेशाप्रमाणे नणदी येथे दिनांक सतरा सप्टेंबर रोजी श्री हनुमान मंदिर येथे ग्रामसभा बोलावण्यात आली होती. ग्रामसभेच्या सुरुवातीस ग्रामपंचायत सेक्रेटरी कांबळे सर यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. त्यानंतर ग्रामपंचायत अभिवृद्धी अधिकारी कुमार डंग यांनी ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या कामाची माहिती दिली. खर्च झालेल्या फंडाबद्दल व ग्रामपंचायतमध्ये जमा झालेला कर याविषयी चर्चा झाली. त्यानंतर येथे उपस्थित विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी माहिती देण्यास सुरुवात केली. तेव्हा ग्रामस्थांकडून त्यांना त्यांचे कर्तव्याचे व कामाच्या जबाबदारी याबद्दल धारेवर धरलं व शासनाकडून ज्या योजना ग्रामस्थांपर्यंत पोहोचाव्या त्या का पोहोचत नाहीत व त्या योजनांची माहिती का सांगत नाही अशी विचारणा केली. त्यानंतर ग्रामस्थांनी आपल्या समस्या मांडण्याचा प्रयत्न करत असताना ग्रामपंचायत सदस्यानं दारू पिऊन तुम्हाला विचारायला कोण परवाना दिला, तुम्ही आम्हाला काय विचारता, चेअरमन कोण आहे त्यांना विचारा असे प्रश्न विचारत ग्रामपंचायतीमधील कोणतेही ज्ञान नसल्याचं दाखवून दिलं. कोणता प्रश्न सदस्यांनी विचारावा, कोणता प्रश्न ग्रामस्थांनी विचारावा याचं भान न ठेवता दारूच्या नशेत असभ्य वर्तन करत गोंधळ घातला. यावेळी ग्रामस्थांनी गावात आसपास चोरीचं प्रमाण वाढलं असल्यामुळे ग्रामपंचायतीच्या वतीनं मुख्याच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी केली. यावेळी पीडीओ डंग यांनी सर्व समस्यांचं निवारण करू असं आश्वासन दिलं. या कार्यक्रमास नोडल अधिकारी म्हणून असिस्टंट डायरेक्टर ऑफ हॉर्टिकल्चरचे हिंडिओळी सर यांनी काम पाहिले. यावेळी ग्रामसभेत पन्नास टक्के ग्रामपंचायत सदस्यांची अनुपस्थिती जाणवली. या सभेस माजी ग्रामपंचायत अध्यक्ष, माजी तालुका पंचायत सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ व विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, चिकोडी एक.